जय जय स्वामी समर्थ. आजचा हा सुंदर सकाळचा क्षण. किती शांतता आहे, किती प्रसन्नता आहे. हवेतील गारवा, पक्ष्यांचा गोड किलबिलाट आणि मनात स्वामी समर्थांचं नाव. भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. आता हा संदेश फक्त स्वतःपुरता ठेवू नका, कारण जसं सूर्य सगळ्यांना प्रकाश देतो तसं स्वामी समर्थांचं नाव सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आजचा हा दिवस स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्यासाठी नवं सुख, नवी उमेद आणि नवा आनंद घेऊन आला आहे. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्या लेकरांनो, का घाबरता, का उदास होता? माझी कृपा तुमच्यावर आहेच ना. आजचा दिवस तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. स्वामी समर्थ महाराज, आमचं आयुष्य तुमच्या चरणी अर्पण आहे. आमचं मन शांत करा. आमच्या आयुष्यातल्या दुःखांच्या वादळांना थांबवा. आमच्या घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी आणा. हे भक्तांनो, जेव्हा आपण स्वामी समर्थांचं नाव घेतो ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की जणू काही एखाद्या अदृश्य हाताने आपल्यावर कृपेचा, प्रेमाचा आणि आधाराचा हात ठेवला आहे. तो स्पर्श किती दिलासा देणारा असतो नाही का? स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, अरे माणसा, का रे तू एवढा दुःखी आहेस, का निराश होतोस? ही वेळ तात्पुरती आहे. उद्याचा दिवस उजाडणारच आहे. सकाळ होत नाही असा कधी रात्रीने हट्ट केला आहे का? नाही ना? मग ही अंधारी वेळही निघून जाईल. किती मोठं सत्य आहे नाही का? जीवनात कितीही संकटं आली तरी श्रद्धा, संयम आणि भक्ती यांचं कवच अंगावर असेल तर काहीही अशक्य नाही. स्वामी समर्थ म्हणतात, फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, मी आहे तुमच्यासाठी. एक भक्त होता. त्याचं आयुष्य दुःखांनी भरलेलं होतं. घरात भांडणं, पैशाची टंचाई, नोकरी नव्हती. तो खूप निराश झाला होता. एक दिवस तो स्वामी समर्थांच्या दरबारात गेला. तो रडत रडत म्हणाला, स्वामी, आता मला आधार द्या. आयुष्यभर मेहनत केली पण हात रिकामेच राहिले. स्वामी समर्थ हसले आणि म्हणाले, अरे लेकरा, आजपासून तुझं आयुष्य बदलणार आहे. तुझ्या घरात सुखाचं सूर्य उगवणार आहे. आता काळजी करू नकोस. आणि खरंच त्या भक्ताच्या आयुष्यात सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं नवं पर्व सुरू झालं. हे भक्तांनो, आज स्वामी समर्थ महाराजांचा तुम्हाला खास आशीर्वाद आहे. स्वामी म्हणतात, हे लेकरांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी नवा आरंभ घेऊन येईल. तुमच्या आयुष्यात जे अडथळे आहेत ते माझ्या कृपेने दूर होतील. आज तुम्ही जे काम सुरू कराल त्यात यश तुमचं असेल. किती दिलासा मिळतो नाही का, जेव्हा आपल्याला कळतं की स्वामींचा हात आपल्यावर आहे. सगळ्या चिंता नाहीशा होतात. एक गावात गरीब माणूस राहत होता. तो रोज स्वामी समर्थांचं नाव घेत असे, पण त्याच्या आयुष्यात दुःख संपत नव्हती. लोक हसत म्हणायचे, काय उपयोग होतो तुझ्या भजनाचा? पण तो माणूस डगमगला नाही. तो म्हणायचा, माझे स्वामी मला सोडणार नाहीत, ही वेळ जाईल. आणि एक दिवस असं झालं की त्याला नवी नोकरी मिळाली, घरात सुखाचं वातावरण आलं आणि लोक चकित झाले. त्याने सगळ्यांना सांगितलं, हा माझा नाही, माझ्या स्वामींचा चमत्कार आहे. स्वामी समर्थ म्हणतात, अरे माणसा, जेव्हा संकट येतात ना, तेव्हा घाबरू नकोस. त्या संकटांच्या मागे माझीच योजना असते. तू फक्त श्रद्धेने माझं नाव घेत राहा, मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. किती खोल अर्थ आहे या शब्दांत. जेव्हा आपण अंधारात अडकतो तेव्हा स्वामींचं नाव म्हणजे प्रकाशाचा किरण होतो. हे भक्तांनो, आजचा दिवस संपताना लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर आहे. जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी स्वतः उभा असतो. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि प्रेम नांदू दे. म्हणूनच रोजच्या दिवसाची सांगता आपण या प्रार्थनेने करूया. स्वामी समर्थ महाराज, आजचा दिवस तुमच्या कृपेने सुंदर गेला. उद्या सकाळी पुन्हा तुमचं नाव घेऊन नवी सुरुवात करू दे. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आमच्या या श्री स्वामी समर्थ भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि हा दिव्य संदेश इतरांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करायला विसरू नका. तुमचं एक शेअर कुणाच्या आयुष्यात बदल घडवू शकतं, कुणाच्या मनाला दिलासा देऊ शकतं, कुणाला नव्या आशेचा किरण देऊ शकतं.